Raebareli काँग्रेसचा, त्यातही गांधी घराण्याचा पारंपरिक मतदारसंघ. आपल्या देशाला पहिली महिला पंतप्रधानही याच मतदारसंघानं दिली. रायबरेली मतदारसंघात यंदाच्या लढतीचीही विशेष चर्चा आहे. त्यातही या लढतीकडे सोनिया का बेटा विरुद्ध रायबरेली का बेटा असं पाहिलं जात आहे. याचं कारण काय? अगदी आजोबांपासून कुटुंबाकडे आलेला मतदारसंघ आता नातवापर्यंत आलाय. आतापर्यंत रायबरेलीनं गांधी घराण्याला कायम आपलं केल्याचा इतिहास आहे. यंदाची इथली लढत कशी होतीये, काय आहेत ठळक मुद्दे, यासह रायबरेली मतदारसंघाचा सगळा इतिहास या रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशमधील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून रायबरेली मतदारसंघाकडे पाहिलं जातं. काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी इथूनच आपली राजकीय कारकीर्द गाजवली आहे. रायबरेली मतदारसंघातून यंदा rahul gandhi निवडणूक रिंगणात आहेत. आतापर्यंत ते अमेठीतून निवडणूक लढवत होते, पण यंदा त्यांनी गांधी घराण्याचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या रायबरेलीची निवडणुकीसाठी निवड केली. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षातून दिनेश प्रताप सिंह यांनी आव्हान दिलंय. विशेष म्हणजे गेल्या निवडणुकीतही दिनेश प्रताप सिंह हेच या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार होते, पण काँग्रेसच्या सोनिया गांधी यांनी त्यांचा पराभव केला होता. तरीही भाजपनं यंदाही दिनेश प्रताप सिंह यांनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. गेल्या निवडणुकीत नेमकं काय चित्र होतं आणि यंदा काय चित्र आहे हे सगळं पाहणार आहोत, पण त्याआधी जाणून घेऊयात रायबरेली मतदारसंघाचं आणि काँग्रेसचं काय नातं आहे. सोबतच या मतदारसंघाच्या निर्मितीपासून आतापर्यंत कोणकोणते नेते रायबरेलीतून संसदेत पोहोचले. एकोणीसशे बावन्न मध्ये निर्मिती झालेल्या या मतदारसंघातून पहिल्याच लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे फिरोज गांधी निवडून संसदेत गेले. एकोणीसशे साठ साली फिरोज गांधी यांचा मृत्यू झाला. त्यानंतर काँग्रेसनं राजेंद्र प्रताप सिंह आणि बैजनाथ कुरील यांच्या माध्यमातून या मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवली. एकोणीसशे सदुसष्ट साली इंदिरा गांधी यांनी याच मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या. आणीबाणी उठल्यानंतर झालेल्या एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत मात्र काँग्रेसला इथं फटका बसला. पहिल्यांदाच रायबरेलीतून जनता पक्षानं बाजी मारली. पहिले बिगर काँग्रेसी नेते राज नारायण हे खासदार म्हणून रायबरेलीतून संसदेत पोहोचले. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेसनं हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला. त्यावेळी इथून इंदिरा गांधी जिंकल्या. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर झालेल्या पोटनिवडणुकीत अरुण नेहरू निवडून गेले. अरुण नेहरू हे राजीव गांधी यांचे जवळचे मानले जायचे. त्यांच्यानंतर काँग्रेस नेत्या शीला कौर, अशोक सिंह यांनी या मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली.
पण त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या निवडणुकांमध्ये भाजपचे अशोक सिंह यांनी काँग्रेसचा गड आपल्याकडे आणला. एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत गांधी घराण्याची सून सोनिया गांधी यांनी पहिल्यांदा रायबरेलीतून निवडणूक लढवली आणि त्या जिंकल्याही. सोनिया गांधी या रायबरेली आधी अमेठीतून निवडणूक लढवायच्या. हा मतदारसंघ राजीव गांधी यांचा होता. पण एकोणीसशे नव्याण्णव नंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग पाच टर्म रायबरेलीनं सोनिया गांधींना संसदेत पोहोचवलं. असा हा मतदारसंघ आता आईकडून मुलाकडे आलाय आणि rahul gandhi इथून संसदेत जाण्यासाठी मैदानात उतरले. दोन हजार एकोणीस मध्ये रायबरेली मतदारसंघातून सोनिया गांधी निवडणूक जिंकल्या होत्या. त्यांनी भाजपचे दिनेश प्रताप सिंह यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. सोनिया गांधी यांना पाच लाख चौतीस हजार नऊशे अठरा मतं पडली होती, तर भाजपचे दिनेश प्रताप सिंह यांना तीन लाख सदुसष्ट हजार सातशे चाळीस मतं पडली होती. सोनिया गांधी यांनी दिनेश प्रताप सिंह यांचा एक लाख सदुसष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. यंदाच्या निवडणुकीतले कळीचे मुद्दे पाहूया. मतदारसंघातल्या विकास कामांवर काँग्रेस आणि भाजप दोघांनी दावा केला असल्यानं मतदार कुणावर विश्वास ठेवतात हे पाहावं लागेल. खरं तर इथं काँग्रेसचा खासदार आहे, पण त्याशिवाय काँग्रेसचं तसं फारसं अस्तित्व नाहीये. पण यावेळी त्यांची जमेची बाजू आहे समाजवादी पार्टी. समाजवादी पार्टीचे इथं चार आमदार आहेत. इंडिया आघाडीच्या माध्यमातून समाजवादी पार्टी आणि काँग्रेस सोबत असल्यानं काँग्रेससाठी ही लढत सोपी असू शकते असं जाणकारांचं म्हणणं आहे. तर भाजपसाठी केवळ केंद्रात सत्ता होती आणि इथं भाजपचा एक आमदार असणं या जमेच्या बाजू आहे. पण अंतर्गत गटबाजीचा इथं भाजपला फटका बसू शकतो, कारण मनोज पांडे आणि आदिती सिंह या स्थानिक प्रभावी नेत्यांचे दिनेश प्रताप सिंह यांच्याशी तीव्र मतभेद आहेत. हे चित्र असलं तरी rahul gandhi यांच्यासमोर आव्हान उभं करणाऱ्या दिनेश प्रताप सिंह यांच्या मते रायबरेली हा मतदारसंघ आता काँग्रेसचा गड राहिलेला नाही. इथं ना काँग्रेसचे आमदार आहेत ना सरपंच. त्यांच्या मते पाच वर्षात मतदारसंघाला गांधींनी एकदाही भेट दिलेली नाहीये. त्यामुळे सहज उपलब्ध होणाऱ्या रायबरेलीच्या पुत्राला मतदार पसंती देतील असं सांगत दिनेश प्रताप सिंह यांनी यावेळी जिंकण्याचा विश्वास व्यक्त केलाय. या दोघांविरोधात इथं बहुजन समाज पार्टीनं ठाकूर प्रसाद यादव यांना मैदानात उतरवलंय.
त्यामुळं ही तिरंगी लढत रंजक होणार असं दिसतंय. जाता जाता एक महत्वाची बाब, rahul gandhi यांनी पहिल्यांदा अमेठी मतदारसंघातून निवडणूक न लढवता रायबरेली का निवडलं असा प्रश्न समोर येतो. यामागं काँग्रेसची रणनीती असल्याचं बोललं जात आहे. सध्या देशातलं वातावरण पाहिलं तर यंदाची निवडणूक ही मोदी विरुद्ध rahul gandhi अशी होतीये. त्यामुळे जर राहुल अमेठीतून लढले असते तर ही निवडणूक राहुल विरुद्ध स्मृती इराणी अशी झाली असती. रायबरेलीतून प्रियांका गांधी निवडणूक लढतील असंही बोललं जात होतं, पण प्रियांकाही रिंगणात उतरल्या असत्या तर काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचाराला नेत्यांना वेळ देता आला नसता. त्यामुळे प्रियांका गांधी या काँग्रेसच्या स्टार प्रचारक म्हणून काम करणार असल्यानं त्या रायबरेलीतून रिंगणात उतरल्या नाही. शेवटी काँग्रेसचा हा गड कायम राखण्यासाठी rahul gandhi यांनाच रिंगणात उतरवण्याचा निर्णय काँग्रेसनं घेतल्याचं बोललं जात आहे. आता वीस मे रोजी इथं मतदान होत आहे. या लढतीत रायबरेलीवर काँग्रेस पकड कायम ठेवतीये की भाजप हिरावून घेतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.